गेले महिनाभर आदरणीय भुजबळ साहेब हे हॉस्पिटलमध्ये आहेत. भुजबळ साहेब कॅबिनेट मीटिंगला गेले होते आणि त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटलं, तेव्हा ते पहिले जसलोक हॉस्पिटलमध्ये गेले, त्यांच्या टेस्ट त्यांनी केल्या आणि त्याच्यानंतर एशियन हार्ट हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर जी काही शस्त्रक्रिया झाली त्याच्याबद्दल तिथल्या डॉक्टर्स आणि त्यांच्या कुटुंबांनी जी काय माहिती दिली ती तुम्हाला सगळी माहितीच आहे. आणि अर्थातच गेले अनेक दिवस सातत्याने त्यांच्या कुटुंबाच्या कॉन्टॅक्टमध्ये मी होते आणि ICUमध्ये असताना जाणं योग्य नाही म्हणून ते नॉर्मल रूममध्ये आल्यानंतर मी आज त्यांना भेटायला गेले. ते अतिशय म्हणजे टिपिकल भुजबळ साहेबांच्या मूडमध्ये होते. अतिशय चांगली त्यांची तब्येत आहे. त्यांना आज उद्यामध्ये डिस्चार्जही मिळणार आहे. त्याच्यामुळे भुजबळ साहेबांना फुल फॉर्ममध्ये बघून मनापासून खूप आनंद आणि समाधान वाटलं.
काँग्रेसकडून ते तुम्हाला भेटायला आलेले होते वर्षा गायकवाड, विशेषतः मुंबईची जी टीम होती ती टीम आज मोठ्या साहेबांना तुम्हाला भेटायला आले होते. काय त्यांचा प्रस्ताव आहे आणि त्या प्रस्तावाच्या संदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका आहे?
मला वाटतं ते सगळे आदरणीय पवार साहेबांना भेटायला आले होते. त्यांची सविस्तर अनेक विषयांवर चर्चा झाली. महाराष्ट्राचे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, मुंबईचे अनेक महत्त्वाचे प्रश्न, आव्हानं ही आहेत आणि महाराष्ट्राचा विकास, मुंबईमधले अनेक स्थानिक प्रश्न असतील, बेरोजगारी, वाढणारा भ्रष्टाचार असेल, क्राईम असेल, असे अनेक मोठी आव्हानं आणि मुद्द्यांवर सविस्तर त्या सगळ्यांनीच चर्चा केली आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा सविस्तर आमच्या सगळ्यांचं भेटायचं ठरलं.
त्यांनी मुंबईमध्ये निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये, काँग्रेसबरोबर निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव दिला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तशा स्वरूपाचा प्रस्ताव ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापुढे स्वतःच तरी कुठला घेऊन गेलेले नाही किंवा जाणार नाही अशी जवळपास शक्यता दिसते. वर्षानुवर्ष तुमचं त्यांच्याबरोबर अलायन्स राहिलेलं आहे मुंबईत तरी. या वेळेच्या संदर्भामध्ये आणि यावेळेला निर्णय तुमच्यावर पूर्णपणे चर्चेत आहे की तुम्ही कोणत्या गटामध्ये किंवा कोणत्या पक्षाची साथ घेता?
मला असं वाटतं अशी काही एवढी काही फोकस चर्चा झाली नाही. काँग्रेसबरोबर नेहमीच आमची सहकार्याची भूमिकाच कालही होती, आजही आणि उद्याही राहील. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये ही खूपच प्राथमिक मीटिंग होती, अनेक वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यामुळे पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा बसायचं ठरवलं आहे. त्याच्यामुळे एक आठवड्यानंतर खरंच मला तुम्हाला पारदर्शकपणे काय नक्की ठरतंय ह्याच्यावर सांगणं संयुक्तिक राहील, कारण का अशी काही स्पेसिफिक हा तो ही ती अशी काही चर्चा झाली नाही.
वर्षाताई यांनी बाहेर आल्यानंतर प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे की कायदा हातात घेणाऱ्या लोकांबरोबर किंवा जात, धर्म, प्रांत याचा वाद घालणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, असं त्यांनी मनसेबद्दल बोलताना सांगितलेलं आहे. आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष मात्र आमचा एक वैचारिक आमची एक संगत आहे असं त्यांचं एक म्हणणं होतं. आमची नैसर्गिक युती राहिलेली, आघाडी राहिली इतके वर्ष, तर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला आपण वाटतं का की ते सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि बरोबर जाण्याची भूमिका?
आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी जे योग्य असेल आणि संविधानाच्या चौकटीत असेल त्या भूमिकेला आमचं नेहमीच सहकार्य आणि साथ असते आणि पुढेही राहील.
अनेक पदाधिकाऱ्यांनी केले. आता खासदार खासदार बाळा पाटील यांना आपल्याला पत्र लिहिलेलं आहे, पदाधिकारी आहे का? आणि आपण जो आपल्या पक्षामध्ये होणार जो पदाधिकारी निवडणूक लढवेल तो त्याच्या तशा पद्धतीने निवडणूक करता असं त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय जे सध्या संस्था विषयीचं नेतृत्व आहे ते ट्विट करताना राज ठाकरे करत असो, बाकी कोणी असेल तर अडचण काय आहे असं देखील त्यांनी व्यक्त केलेलं आहे.
एकतर कोणी मी स्वतः कुठलंही पत्र माझ्याकडे आलेलं नाही, मी पत्र ते पाहिलेलं नाही, माझ्या रेकॉर्डवर माझ्या ऑफिसमध्ये असं कुठलंही पत्र आलेलं नाही आणि ते मला का पत्र लिहितायत हे मला समजतच नाही आहे. त्याचं कारण असं की मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरुद्ध मोहीम करू असं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलंय, त्याच्यामुळे ते.